नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे पीक विमा दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा कधी मिळणार आहे. तर आता सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकरी बांधवांना पीक विमा इथे मिळणार आहे. तर पीक विम्याचे पैसे कधीपर्यंत मिळणार आहे, जे की त्यामध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा जो काही पीक विमा या संदर्भात आहे. तर आता यामध्ये जे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. पीक विमा योजना दोन हजार चोवीस आणि पंचवीसचे कधीपासून पैसे इथं जमा होणार आहे, जे की तुम्हाला मिळणार आहे सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे. किती मिळणार आहे? सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये थेट पैसे इथं जमा होणार आहे. तर इथं प्रधानमंत्री पीक विमा योजना पावसामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाची भरपाईची मदत शेतकऱ्यांना आता इथं मिळणार आहे. पीक विमा कंपनीचे जे काही कशा पद्धतीने तुम्हाला आता पैसे इथं देण्यात येणार आहे. तर आता सर्वप्रथम यामधला महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे ते म्हणजे कोणत्या कारणामुळे पिकाला भरपाई इथं देण्यात येते. त्यामध्ये अतिवृष्टीमुळे देण्यात येते, कमी पाऊस झालेला असेल, दुष्काळ झालेला असेल यामुळे देण्यात येते, गारपिटीमुळे तुम्हाला देण्यात येते, वादळ, चक्रीवादळ, कीड रोग, कीड असेल, रोग असेल, वैयक्तिक नुकसानीचे एखाद्या शेतकऱ्यांना इथं या संदर्भात काही देत नाही, आग वगैरे जर शेतामध्ये लागली तर. बाकी सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला इथं जे की याचा भरपाईची रक्कम आहे त्यामध्ये अतिवृष्टी असेल, कमी पाऊस झालेला असेल, दुष्काळी असेल, गारपीट असेल, चक्रीवादळ असेल, कीड रोग आलेला असेल, तर या सर्वांसाठी भरपाई तुम्हाला इथं देण्यात येते. तर आता कोणत्या पिकासाठी किती भरपाई इथे मिळते ते आपण इथं जाणून घेऊया. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात कधीपासून वाटप सुरू होणार आहे ते देखील पाहणार आहे. तर आता पीक विमा योजना दोन हजार पंचवीस आणि चोवीसची जी काही भरपाई आहे ते आता यामध्ये सोयाबीनमध्ये तुम्हाला किती मिळणार आहे, सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे. तुरीसाठी सुद्धा सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे जे काही भरपाई इथं तुम्हाला मिळणार आहे. कापसासाठी तुम्हाला पंचवीस हजार रुपये. तर वेगवेगळ्या पिकांसाठी वेगवेगळी भरपाई इथे देण्यात येते. तर आता बरेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही टप्प्यांमध्ये मोजक्या शेतकऱ्यांचे ज्यांचे पंचनामे आधी झालेले होते तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. जे की धान्यासाठी ज्यामध्ये भात आहे त्यामध्ये पंधरा हजार रुपये याप्रमाणे मिळत आहे. मक्यामध्ये तुम्हाला चौदा हजार रुपये याप्रमाणे मिळत आहे. बाजरीमध्ये तुम्हाला तेरा हजार रुपये याप्रमाणे मिळत आहे. ज्वारी त्यामध्ये तुम्हाला तेरा हजार पाचशे रुपये किती मिळत आहे, ज्वारीमध्ये तुम्हाला तेरा हजार पाचशे रुपये जे की इथं तुम्हाला मिळत आहे. ज्वारी तेरा हजार पाचशे रुपये झाल्याच्या नंतर आपला जो काही हरभरा आहे ते ते तुम्हाला मिळत आहे रब्बीमधला, तर तो मिळत आहे तुम्हाला अठरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे.
त्यानंतर गहू सोळा हजार रुपये, मूंग बारा हजार पाचशे प्रमाणे आणि उडीद बारा हजार रुपये. तर आता जे काही हे सर्व भरपाईची जे काही रक्कम आहे हे थेट तुमच्या खात्यामध्ये. आता तुमचं यामध्ये कोणतं पीक आहे ते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं जे काही भरपाईची रक्कम आहे, त्यानंतर इथं पिकांचा समावेश आहे. तर यामध्ये सोयाबीन, तूर, कापूस, जे काही भात, मका, ज्वारी, खरीपमध्ये ज्वारी, हरभरा, गहू, मूंग, उडीद, तर अशा पिकांसाठी हे जे भरपाई आहे ते वाटपास इथं सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही भरपाईची जे काही रक्कम आहे ते आता नांदेडमध्ये पेमेंट स्टार्टेड म्हणजे यामध्ये तुम्हाला सतरा ते पंचवीस हजारपर्यंत हेक्टरी इथं मिळणार आहे. त्यामध्ये सोयाबीन, तूर, मूंग, उडीद तर असे पिकांसाठी पीक विमा इथं मंजूर झालेला आहे नांदेडमध्ये. लातूरमध्ये प्रोसेसिंग सुरू आहे. कापूस, ज्वारी, हरभरा तर या पिकांचा समावेश आहे त्यामध्ये. उस्मानाबादमध्ये पेमेंट इथं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर तीन पिकांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर इथं सोलापूर, सोलापूरमध्ये सुद्धा इथं प्रोसेसिंग सुरू झालेली आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. यामध्ये ज्वारी, बाजरी, कापूस या पिकांचा समावेश आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा स्टार्टेड झालेला आहे. यामध्ये तूर, सोयाबीन, कापूस तर अशा पिकांचा जे काही पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. जळगावमध्ये सुद्धा स्टार्टेड म्हणजे वाटपास व पंचनामे देखील पूर्ण झालेले आहे. कापूस आणि उडीदासाठी जे काही भरपाई इथं मिळत आहे. मूंगसाठी व्हेरिफिकेशन इथं सुरू आहे बुलढाण्यामध्ये. यामध्ये सोयाबीन आणि मूंग दोन पिकांचा समावेश आहे. अमरावतीमध्ये प्रोसेसिंग इथं सुरू आहे. यामध्ये सोयाबीन आणि तूर दोनच पिकांचा समावेश आहे. तर आता जे काही आपण खाली जिल्हे इथं बघत आहे तर यामध्ये आपण नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, हिंगोली, जळगाव, बुलढाणा, अमरावती बघितलेलं आहे. त्यानंतर इथे आपलं अकोला, तर अकोला जो काही जिल्हा आहे यामध्ये काय आहे, सर्वप्रथम पेंडिंग आहे. तर या जिल्ह्यांमध्ये सोयाबीन आणि कापूस आहे. तर या जिल्ह्यांमध्ये लवकरच अपडेट येणार आहे. येत्या आठ दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप इथं सुरू होईल. यवतमाळमध्ये सुद्धा इथं तेच आहे, पेंडिंगच आहे. तर या जिल्ह्यांमध्ये सोयाबीन आहे, तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा टाईम इथं लागू शकतो. त्यानंतर आपले जे की यामध्ये जिल्हा आहे वाशिम, वाशिममध्ये प्रोसेसिंग इथं सुरू आहे. यामध्ये तूर, ज्वारी आणि कापूस या पिकांचा समावेश आहे. त्यानंतर येते नागपूर, नागपूरमध्ये अपलोडिंग म्हणजे टाईम लागणार इथं, यामध्ये गहू आणि हरभरा आहे. भंडाऱ्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर आहे, जे की इथं सुद्धा टाईम लागणार आहे. गोंदियामध्ये सोयाबीन, कापूस, तूर तर या पिकांचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. जे की चंद्रपूरमध्ये सर्वे कंप्लीट होण्याच्या थोड्या टाईम राहिलेला आहे. त्यामध्ये तूर आणि कापूस हा राहिलेला आहे. त्यानंतर गडचिरोलीमध्ये सोयाबीन, कापूस तर या पिकांचा समावेश आहे. तर आता गडचिरोलीपर्यंत आपण इथं बघितलेलं आहे.
त्यानंतर इथं आपलं पुणे, काय येते आपलं पुणे, पुणेमध्ये प्रोसेसिंग सुरू आहे गहू हरभऱ्याची जी काही भरपाई इथं मिळणार आहे. नगरमध्ये प्रोसेसिंग सुरू आहे, तर यामध्ये कापूस आणि तूर या पिकांचा समावेश आहे. नाशिकमध्ये व्हेरिफिकेशन सुरू आहे, यामध्ये कापूस, मका, ज्वारी सॉरी बाजरी आहे. धुळेमध्ये सुद्धा प्रोसेसिंग सुरू आहे, यामध्ये बाजरी, ज्वारी, कापूस हे पीक आहे. रत्नागिरीमध्ये डाटा कलेक्ट करणे सुरू आहे, यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर आहे. सिंधुदुर्गमध्ये सोयाबीन, कापूस, तूर हे सुद्धा कंपल्सरी सारखेच आहे. त्यानंतर साताऱ्यामध्ये गहू, हरभरा, कापूस आहे. त्यानंतर सांगलीमध्ये प्रोसेसिंग सुरू आहे, यामध्ये ज्वारी, तूर, कापूस. तर अशा पिकांची जी काही भरपाई आहे ती आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता यामधील बरेच जिल्हे काय आहे अजूनही पेंडिंग आहे. यामध्ये अकोला पेंडिंग आहे, यवतमाळ पेंडिंग आहे, वाशिम, धुळे, नागपूर, अमरावती, अमरावतीमधील काही भागांमध्ये, नाशिक, यामध्ये रब्बीमध्ये पुणे असेल, नगर असेल, तर हे जे आहे या जिल्ह्यांमध्ये पेंडिंग. तर यामध्ये आठ दिवसानंतर कळेल की कधीपासून पीक विमा इथं जमा होणार आहे. त्यानंतर खालीसुद्धा इथं काही जिल्ह्यांमध्ये डाटा कलेक्ट करणे सुरू आहे, काही जिल्ह्यांमध्ये डाटा कलेक्ट इथं झालेला आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा पेंडिंगच आहे, सांगलीमध्ये सुद्धा पेंडिंग आहे, रत्नागिरीमध्ये डाटा कलेक्ट करणं चालू आहे, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा डाटा कलेक्ट करणं चालू आहे, गडचिरोलीमध्ये सर्वे कंप्लीट होत आलेले आहे, चंद्रपूरमध्ये सुद्धा सर्वे इथं कंप्लीट होत आलेले आहे, भंडाऱ्यामध्ये अपलोडिंग आणि गोंदियामध्ये सुद्धा अपलोडिंग सुरू आहे. तर आता पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते कधीपर्यंत आणि सर्व जिल्ह्यात इथं मिळणार आहे, तर क तीन टप्प्यांमध्ये तुम्हाला पेमेंट इथं मिळणार आहे. किती? तीन टप्प्यांमध्ये पीक विम्याचं पेमेंट मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये पेमेंट सुरू देखील झालेले आहे व काही जिल्ह्यांमध्ये नुकतंच म्हणजे आता सुरू झालेलं आहे. तर काहींचे रिपोर्ट राहिलेले आहे, बऱ्याच जणांचे डाटा इथं कलेक्ट करायचा राहिलेला आहे, बरेच जणांचे सर्वे इथं इनकम्प्लीट आहे. त्यानंतर बरेच जणांचं व्हेरिफिकेशन म्हणजे त्यांनी जे काही फॉर्म भरलेलं आहे तर त्यांना पुन्हा डॉक्युमेंट्स इथं अपलोड करावे लागत आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना असं काही एस एम एस आलेलं असेल की पुन्हा तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे तर लगेच करून घ्या. डी बी टीच्या माध्यमातून थेट आठ दिवसांमध्ये जे काही पेमेंट खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता पुढील आठ दिवसांमध्ये, कधी पुढील आठ दिवसांमध्ये दिवसात जे की तुमचं पेमेंट आहे इथं जमा होण्यास जे की सुरुवात होणार आहे हे की आठ दिवसांमध्ये. आता ज्या जिल्ह्यातील सर्वे पहिले कंप्लीट झालेले आहेत तर त्या जिल्ह्यात सर्वप्रथम इथं पैसे जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता टप्प्याटप्प्याने तीन टप्प्यांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. तर आता यामध्ये तीन टप्प्यांमध्ये तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक जे काही ई पीक पाहणी केलेली असेल, ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार केलेली असेल, त्यानंतर तुमची तक्रार इथं कम झाली की नाही, त्यानंतर तुमचे पंचनामे म्हणजे सर्वे झाले की नाही ते तुम्ही इथून चेक करून घ्या. तर अशांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे येत्या आठ दिवसांपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे.